स्नॅक्स टाईम असो, टिफिन असो किंवा ट्रॅव्हलसाठी अगदी झटपट होणारे मिनी समोसे. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे, त्यात ओवा क्रश करून टाकायचा आहे. नंतर काळे आणि पांढरे तीळ टाकायचे आहे. चवीनुसार मीठ आणि तेल टाकायचं आहे. नंतर हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यात फरसाण घेतलेलं आहे आणि ते दळून घ्यायचं आहे. फरसाण नसेल तर शेव घेतली तरी चालेल. नंतर त्यात काळे आणि पिवळे बेदाणे टाकून आपलं सारण तयार आहे. नंतर आपण गोळ्या अशा प्रकारे लाटून घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे समोसाचा आकार दिलेला आहे. आता आपण बनवलेलं सारण यात भरायचं आहे आणि व्यवस्थित असं खालच्या साईडने पॅक करून घ्यायचं आहे. आता आपला समोसा रेडी आहे. आता तेल गरम करून दोन्ही साईडने व्यवस्थित असं अगदी क्रंची होईपर्यंत हे समोसे तळून घ्यायचे आहेत. अलटून पालटून समोसे तळल्यावर काढून घ्यायचे आहेत. अगदी क्रंची आणि झटपट होणारे हे मिनी समोसे तयार आहेत.